बरं, आणि ड्रिचिंग
ड्रिचिंग एकदा केली आहे.
कशाची केली ड्रिचिंग?
हे प्रीमियम आपलं ग्रो नायट्रोकिंगची.
बरं बरं. आणि ब्लू मान आता सोडायचे आणखी राहिले.
बोलून काही सोडलं नाही तेव्हा. हम्म. हम्म.
बरं, हे जे ग्रीन प्लॅनेटचं जे भूमी पॉवर हे जे हे तुम्ही किती वर्षापासून वापरता?
दोन हजार सतरापासून सुरू झालेलं आहे आपलं वापरायचं.
बरं बरं बरं.
हो.
आता याला फंगोईड वगैरे काय वापरलं का?
नाही, अजून नाही.
आणखी वापरलं नाही.
नाही.
मग आता याला कुठं करपा वगैरे काय आहे का?
नाही, करपा नाही. त्या पाण्यामुळे फक्त जरा पोंगे मुरू लागले कुठं कुठं.
म्हणजे आता विहिरी विहीर भरल्यामुळं विहिरीचं पाणी आल्यामुळं थोडंसं कुठं दिसत होतं.
हम्म.
पण आता जर बघितलं आता उंची वगैरे कसं काय हळदीची?
चांगली
बरं बरं. आणि फुटवा
पण चांगलं
फुट्याबद्दल काय म्हणणं आहे मामा?
फुटवा सध्या चांगला आहे.
दाखवा बरं खाली फुटवा कसा आहे तर. फुटवा जर बघितलं एकदम दाट आहे चांगला.
दोन्ही.